मान्यवर माननीय डॉक्टर सौ ऐश्वर्यादेवी याज्ञसेन पाटणकर वहिनी साहेबा, तसेच आजच्या कार्यक्रमाच्या अँकर सौ मोनिका करंदीकर ताई, उपस्थित सर्व मान्यवर, स्पॉन्सर महिला, उपस्थित सर्व महिला भगिनी, मी ॲडव्होकेट तेजस्वी मंदार पाटील सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. आपल्या भारतभूमीत महिला ही सृजनाची मूळ शक्ती आहे असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी स्त्रियांचा आदर केला जातो, त्या ठिकाणी देवांच्या देवतांचेही वास असतो असं मानलं जातं. आणि म्हणून आदरणीय याज्ञसेन दादा आणि वहिनी साहेब यांनी सर्व महिलांसाठी एक नवीन व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे.
परंतु वहिनी साहेब, मी तुमची शतशः ऋणी आहे की सत्य सांगते, महिला पत्रकार आहे, सत्यता सांगणे माझं कर्तव्य आहे. आपल्यासोबत आता आलेल्या घोरपडे मॅडम असतील किंवा पोलीस स्टेशनच्या महिला कॉन्स्टेबल, सदरक्षणाय खलनिग्रहण आहे, त्यासोबतच पत्रकारिता सुद्धा एक सुरक्षिततेचं माध्यम. आणि खरंच वहिनी साहेब, आतापर्यंत आपल्या पाटण तालुक्यातल्या महिलांना कराडला जावं लागत होतं, कराडला मेंबरशिप घेऊन घेतली जायची, बरोबर बरोबर आहे, हात वर करा, हो ना. परंतु वहिनी साहेब तिथे पार्शलिटी व्हायची. आपल्या पाटण तालुक्यातील महिलांना तिथं वाव नव्हता, कलागुणांना कौशल्यांना वाव नव्हता. कुठेतरी त्यांच्याच महिला हा आम्हाला दोन वर्ष अनुभव आला आणि आमच्या काही भगिनी आहेत, आम्ही सरळ सरळ आमची मेंबरशिप वहिनी साहेब काढून घेतली. पण खरंच रत्नाची पारख करायला रत्नपारखी लागतो आणि आज या रत्नपारखीचं काम आपल्या वहिनी साहेब यांनी केलेलं आहे. आणि आपल्या पाटण तालुक्यातलं रत्न, ह्या रत्नांच्या खाणा आहेत. काही शेतकरी असतील, गृहिणी असतील, पोलीस असतील, उद्योजक असतील, पत्रकारिता असतील, अभिनेत्री असतील, या सगळ्यांचं कौशल्य ओळखण्याचं काम आज वहिनी साहेबांनी केलेलं आहे. नवदुर्गा का म्हटलं जातं स्त्रीला, तर हे सगळे गुण तिच्यामध्ये असतात, ती परिपूर्ण असते. आणि आज एका स्त्री शक्तीला स्त्री शक्तीला ओळखलेलं आहे. वहिनी साहेब, आज पाटण तालुका आणि सातारा जिल्हा व्हॉइस मीडियाच्या वतीने, सतर्क इंडिया न्यूजच्या चॅनलच्या वतीने, अशा इव्हेंट मॅनेजमेंटच्या वतीने मी आपली संतोषी जगदाळे शतशः ऋणी असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरं मनोगत व्यक्त करताना ना थोडं दडपण कमी वाटतंय, कारण की पुर पुरुष संख्या थोडी कमी आहे, त्यामुळे टेन्शन थोडे कमी वाटतंय, बरोबर आहे? आणि हेच आपल्या सखी सहयाद्री सखी मंचचा एक उपक्रम आहे की महिलांसाठीचा एक वेगळा प्लॅटफॉर्म मंच आपण सुरू करत आहोत, जिथं प्रत्येक महिला आपला मनोगत नंबर व्यक्त करू शकेल. माझ्या आजी सासूबाई आदरणीय कैलासवासी मंगलादेवी पाटणकर आणि त्यांच्या सासूबाई आदरणीय कैलासवासी
आणि त्याच्याबरोबर आणखी एक सरप्राईज आहे, त्यांची
आपण पाहताय की महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहताय की अगदी तीन वाजता सुरू झालेला हा कार्यक्रम आता साडेसात वाजले तरी सुद्धा रंगात आला. दिवसेंदिवस कार्यक्रम रंगात येतोय. आपण पाहताय तल्लीन झालेले आहे आणि याचं संपूर्ण श्रेय जाते आपल्या सहयाद्री सखी मंच पाटण याला. खरंच आज पहा तिथं अगदी गौरीचा सण आलेला आहे, सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालेलं आहे, परंतु अजूनही कोणाला भानच राहिलेलं नाही की किती वाजलेले आहेत त्याचे. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. अतिशय आकर्षण, अं, खरंच स्त्री शक्ती आहे, मला अभिमान आहे.
आणि सगळ्या विजेत्यांना मागच्या बाजूला थांबवून घ्या.
पण सांगायला खंत वाटते की यांना बोलता पण येत नाही आणि ऐकता पण येत नाही, पण आज त्यांनी सुंदर डान्स केला.
तेजो, बक्षीस मिळालं की त्यांना मागे थांबव. हा, पैठणी उघडून तयार करा, पैठणी उघडून तयार करा.
तुम्हाला स्वदेशी तुम्ही आले आहे, बरोबर आहे. दीप्ती ठरवून आली होती का की घेऊनच जाणार, परंतु जिद्दी आहेस, अभिनंदन. शिंदे वहिनी, वाटलं होतं का की आज बक्षीस मिळणार? काय वाटतं, आनंद झालाय
कूलर.
तर? आणि आता माझ्यासोबत आहेत वहिनी साहेब. अ, वहिनी साहेब, महत्वाचा प्रश्न आहे की ही संकल्पना कशी काय सुचली?
ही संकल्पना खरी तर आमच्या सहयाद्री सखी मंचाच्या सदस्यांनीच सुचवली आहे की आपण महिलांसाठी काहीतरी मनोरंजनाचा कार्यक्रम करणं गरजेचं आहे. त्यांच्याकडूनच हे आलं होतं.
उद्दिष्ट काय असणार येणाऱ्या आगामी काळामध्ये आपल्या सहयाद्री सखी मंचचं महिलांसाठीच उद्दिष्ट काय असणार आहे?
अ, भरपूर अ, तसं डो डोक्यात आहे. त्यांच्या आरोग्याच्या समस्या असू देत, त्यांना उद्योग व्यवसायाच्या बद्दल मार्गदर्शन असू देत आणि असे काय काय उपक्रम असे राबवत राहणार आहेत जेणेकरून त्यांना थोडंसं एक पाठबळ मिळेल, महिला संघटित करायच्या आहे.
वहिनी, शेवटचा प्रश्न, अभिमान वाटतो पाटण तालुक्याचा. आज सासवड्याच्या प्रकरणात तुम्ही स्वतः गेला होता, आपल्या सतर्क इंडियाने त्याची दाद घेतली होती, बातमी लावली होती वहिनी साहेब, आपली सुरक्षितेसाठी काय प्रयत्न करणार?
सुरक्षेसाठी सुरुवातीला खरं तर महिलांना आपलं हक्क, आपलं न्याय कायदा त्यांच्यासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी कसा उपयोग करायचा हे एक मार्गदर्शन आम्ही ठेवणार आहे, शिबिर ठेवणार आहे. आणि एक त्यांच्या डिफेन्ससाठी एक थोडासा योगा, कराटे असं काय करून त्यांना जे काय अं, त्यांच्या सेल्फ डिफेन्ससाठी उपयोगाला येईल असंही काय काय नियोजन आहे. आता एक एक रूप उपक्रम आम्ही राबवत जाणार आहोत.
आता सोळाशे नव्याण्णव म्हणजे सतरा शेकडे पार करत आले, एवढी एनर्जी येते कुठून?
खरं तर अ, सांगते मी, ही एनर्जी ही तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि नेहमी भेटणाऱ्या नवीन सख्या आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आईने शिकवलेलं आणि ताईकडून घेतलेलं प्रत्येकातली पॉझिटिव्हिटी याच्यामुळे येते. आणि सगळ्यात महत्वाचं हे जे प्रेम आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्याला कधीच अंत नसतो.
अरे बघ जरा, पाच तास सगळ्यांना जागेच्या जागी खेळवून ठेवलं. आता मला वाटतं साडेसात वाजले, अडीचला कार्यक्रम काहीतरी सुरू झाला होता. मॅम, खूप सुंदर एनर्जी आणि खूप छान.
Thank you.
नक्कीच
पहा सतर्क इंडियावर प्रक्षेपण होईल आणि तुम्हाला सतर्क इंडियाकडून शुभेच्छा. ॲडव्होकेटच्या काळ्या कोट्यातून आज साडीमध्ये असलेले हे स्त्री शक्तीचं रूप, तेजस्विनी मंदार पाटील आणि नाडेगावची कन्यारत्न, दिवशी गावचं हे सुनबाईचं रत्न. एवढी सुंदर कल्पना सुचली कशी? एवढं सगळं अरेंज करायला एनर्जी कुठून मिळाली?
खरं तर आपण जे ठरवतो मनापासून, अगदी एखादी गोष्ट ठरवली तर ते नक्कीच होते. आणि माझ्या ह्या कार्यक्रमात मी एकटी नाहीये, माझ्या सोबत सगळ्या सह्याद्री सखी मंचच्या भगिनी आहेत, कार्यकारिणी आहेत. तारळे भाग आहे, नवरस्ता आहे, मल्हारपेठ आहे, पाटण आहे, उरुल आहे, ह्या सर्व जणींनी मिळून आणि म्हणून हा मी हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडले.
एवढा मोठा कार्यक्रम करण्याचा रेकॉर्ड ब्रेक केलाय आज पाटण तालुक्यानं, पाहताय आज. आणि इथून पुढेही असेच कार्यक्रम होणार आहेत आणि याचं संपूर्ण श्रेय जातंय स्वर्गीय श्रीमंत सौ उमादेवी विक्रमसिंह पाटणकर प्रतिष्ठान संचालित सह्याद्री सखी मंच पाटण यांना. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण आपण पाहताय आपल्या लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दर्शवते.